पहिले आपल्या अयोध्यामध्ये मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामाची मंदिराची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात संपूर्ण भारतामध्ये साजरी होत आहे आणि या उत्साहामध्ये आमच्या बरोबर म्हणजे हिंदू समाजाबरोबर मुस्लिम समाज सुद्धा या उत्साहामध्ये सामील आहेत. जिथं राम आहे तिथं रहीम आहे. देशाची अखंडता, शांतता, ऐक्य निर्माण व्हावं म्हणून आज मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा उत्सवाप्रसंगी सामील झालेला आहे. याच्यातून एकच उद्देश आहे की आपली देशाची एकता, अखंडता अशीच निर्माण राहावी. कारण प्रभू रामचंद्र हे कुठल्या जाती धर्माचे नाहीत, कारण त्यांचं रामराज्य होतं. रामराज्यामध्ये सगळी प्रजा सुखी समाधानी राहत होती आणि प्रभू रामचंद्र हे कुटुंब वत्सल्य होतं, कारण ते आदर्श पुत्र होते, एक आदर्श बंधुता म्हणजे लक्ष्मणाबरोबर होते, एक आदर्श मित्र म्हणून हनुमान सोबत होते, तसंच एक वचनी म्हणून सीतामाई बरोबर होते. अशा या कुटुंब वत्सल्य श्रीरामाची या ठिकाणी आम्ही सर्व हिंदू मुस्लिम समाज या ठिकाणी पूजा करीत आहोत. आता आपण या ठिकाणी फुलाचा वर्षाव करत आहे, कारण आता प्राणप्रतिष्ठापना होत आहे, त्यामुळे सगळे लवकर आणि आपल्याला आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, त्यामुळे आपण स्त्रीचं नाव पुरुषाच्या आधी घेतो, म्हणून आपण जय सियाराम ही घोषणा द्यायची आहे आणि त्यानंतर हम सब एक है ही घोषणा द्यायची आहे. आपण आता पुष्पवृष्टी करूया. जय सियाराम,
जय सियाराम. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
जय सियाराम,
जय सियाराम.
हम सब हम सब
एक है, एक है.
आता प्राथमिक स्वरूपात मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांना गुलाब पुष्प देऊन मालकांना, मुस्लिम बांधवांना साहेब तुम्ही मालकांना द्या.
समोर समोर
तुम्ही मालकांना द्या. हा, पुढे या, पुढे या.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
और एक
तिकडे द्या, तिकडे.
नगर येथे श्यामभाई कदम मित्र परिवारच्या वतीने आज श्रीराम प्रस्थापना दिनानिमित्त आज सर्व मुस्लिम बांधवांना आणि हिंदू बांधव मिळून त्यांच्या अ, आरती करून अ, गुलाब फुलं उधळून आज एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. आज भारतभर हा उत्सव साजरा होत असतंय होत आहे आणि सोलापूर शहरात सर्व ठिकाणी हा उत्सव होत आहे. मी सर्वांना, भारतीयांना आणि हिंदू बांधवांना मनापासून राम श्रीराम प्रस्थापनाच्या शुभेच्छा देतो. आणि आपल्या भारताचा एक मन है, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, ये गुलसिता, सारे जहां से हिंदुस्तान हमारा. आप मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम, मजहब है हिंदुस्तान हमारा. इसी तरह से आज हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. मी सर्वांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाहन करतो की आपण सर्वजण या आनंद क्षणी सहभागी होऊन एकमेकाला शुभेच्छा देऊन आपल्या भारताची अखंडता कायम ठेवावी, एकता कायम ठेवावी असे सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आज यहाँ हमारे सोलापुर शहर में पर कल्याण नगर में ये उत्सव देखकर श्री राम जी के आज जन्मभूमि स्थान पर आज हम सब हिंदू मुस्लिम भाई सब मिलकर ये उत्सव इतना अच्छा मुझे लग रहा है और हमेशा ऐसे ही रहने दे और हम सब मिलकर एक साथ रहने की रहेंगे, यही ऊपर वाले से मैं दुआ करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घटक स्थापना की गई है. इसमें सभी हिंदू मुस्लिम भाई लोग यहाँ पर एकजुट का इजहार किया है. इसी तरह से आने वाले दिनों में शहर सोलापुर में सभी लोग हंसते खेलते और मिलजुल कर रहेंगे, ये हमारी शुभकामनाएं हैं.